नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दुपारच्या जेवणासाठी खिचडी बनवणार आहे. तर यासाठी मी या कपाने दीड कप तांदूळ घेतलेले आहेत आणि छोटी वाटी एक मुगडाळ घेतलेली आहे. तर आता हे तांदूळ धुवून घ्यायचे. तर आता कांदा, टोमॅटो, बटाटा कट करून घ्यायचे बारीक फोडीमध्ये. तर वरचं साल काढून बटाटा फोडी बनवून घ्यायच्यात बटाट्याच्या. तर आता टोमॅटोचं बी बारीक फोडी करून घ्यायच्यात. तर आता बटाटा कट करून घ्यायचे. तर आता कांदा उभ्या आकाराचा कट करून घ्यायचा आहे. तर आता सर्व कट झालेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीर कट करून घेत आहे. तर एक वाटी छोटी वाटाणे आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट घेतलेली आहे. तर तांदूळ धुवून घ्यायचे. एक ते दोन पाण्याने तांदूळ धुवून घेतलेले आहेत मी. तर आता फोडणीसाठी तेल टाकायचे दोन चमचे. जिरे मोहरी टाकायचे. सुरुवातीला मोहरी टाकलेली आहे आणि नंतर जिरे टाकायचे. तर मसाले घेतलेले आहेत, दोन लवंगा, दालचिनी, मिरे घेतलेत दोन. तर तेलामध्येच टाकायचे आणि मसाल्यातले पानं आहेत. कांदा टाकून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तर आता हे सर्व छान असं भाजून घ्यायचं आहे. तर मी कढीपत्ता टाकलेला आहे, सुकलेला आहे माझ्याकडे कढीपत्ता, आणि हिरवी मिरची पण टाकलेली आहे, एक मिरची टाकलेली आहे हिरवी. तर आता टोमॅटो टाकायचे याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचे. तर वाटाणे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये, शेंगदाणे पण टाकून घ्यायचे तेलामध्येच आणि बटाटा पण टाकून परतून घ्यायचे चांगलं. तर एकदम छान असं परतलेलं आहे. थोडं हळद टाकायची, थोडीशी लाल तिखट टाकायचे.
तर कांदा लसूण म मसाला टाकलेला आहे मी. एक चमचा दही टाकायचे. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर आता मी तांदूळ धुतलेले टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तर आता चमच्यानं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. तर एक दीड गिलास पाणी टाकलेलं आहे मी. थोडंसं पाणी वरून टाकत आहे. तर आता तीन शिट्ट्या घ्यायच्यात मध्यम गॅसवर. तर बघू शकता कुकर थंड झाल्यास उघडलेला आहे मी. तर खिचडी तयार झालेली आहे. तर एकदम छान अशी चवदार खिचडी झालेली आहे. तर आता प्लेटमध्ये काढत आहे. तर बघू शकता एकदम छान झालेली आहे, सुटसुट सुटसुटीत अशी झालेली आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.